नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, एकोणावीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक हुतात्मे झाले, अनेक लोकांनी आपलं आयुष्य देशासाठी खपवलं आणि ज्यावेळेस देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस देशाचे दोन तुकडे झाले. एक पाकिस्तानचा नवीन उदय झाला, आता एक भारत देश तयार झाला आणि भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू हे नियुक्त पंतप्रधान झाले. खरं तर एकोणावीसशे बावन्न साली निवडणुका देशामध्ये झाल्या आणि मग ते खऱ्या अर्थाने या देशाचे पंतप्रधान झाले. आता काँग्रेसचा पूर्ण कार्यकाळ पंतप्रधान, पूर्व पंतप्रधान पंडित नेहरू, त्याच्यानंतर स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीव गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग, त्यानंतर गैरभाजपा, या सगळ्या सरकारं आपण पाहिले असतील. कधीतरी डॉक्टर मनमोहन सिंगांच्या अगोदर पी व्ही नरसिंहराव आणि त्याच्या अगोदर ज्या काही सरकारं असतील, अटल बिहारी वाजपेयींचं होतं, त्याच्या अगोदर काही जनता दलाचं, कधी भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा, कधी काँग्रेसचा पाठिंबा, असे आपण मिलीजुलू सरकारसुद्धा आपण पाहिले. आणि राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये संपूर्ण बहुमत हे नरेंद्र मोदींच्या नावाने भारतीय जनता पार्टीला संसदेमध्ये मिळालं. आज तागायत दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीसची आता ही निवडणूक चालू आहे. आता सहावा टप्पा सुद्धा संपलेला आहे. आता एक सातव्या टप्प्याचं मतदान फक्त एक तारखेचं बाकी आहे. आणि मग नरेंद्र मोदींच्या विरोधात प्रचार करायला नेमकं या काँग्रेस आणि इंडी आघाडीमध्ये दहा वर्षात नरेंद्र मोदींच्या विरोधात असा मुद्दा त्यांना काही सापडला नाही. भ्रष्टाचाराचा एक आरोपसुद्धा नरेंद्र मोदींच्या विरोधात काँग्रेस आणि हे काँग्रेसबरोबर असलेले संपूर्ण मोदी विरोधात असलेले हे लोक यांना देश विरोधी कशी हवा तयार करायची याच्यासाठी अक्षरशः यांना खोटं बोलावं लागते. कधीतरी राफेलचा मुद्दा राहुल गांधींनी उचलायचा, अदानी अंबानींच्या बाबतीत पसरवायचा आणि उद्योगपतींना शिव्या घालायच्या, नरेंद्र मोदींना तानाशाह सांगायचं, हुकुमशाह सांगायचं. नरेंद्र मोदी आता लोकशाही आता खतमच होईल, दोन हजार एकोणावीसमध्ये पण लोकशाही राहणार नाही अशी बोंब मारत होते आणि हरल्यावर ई व्ही एमच्या नावाने ठिकरा फोडत होते. आता जर नरेंद्र मोदी दोन हजार एकोणावीसमध्येच जर लोकशाही धोक्यात आणणार होते तर दोन हजार चोवीसची निवडणूक कशी झाली? आता तीच बोंब मारतात की दोन हजार चोवीसच्या नंतर देशामध्ये निवडणूक होणार नाही. सातत्याने मोदींच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात खोटं परसलं जातं आणि मग ही एक इकोसिस्टीम, राहुल गांधी कितीही खोटं बोलले तरी राहुल गांधींना तुम्ही का खोटं बोलता ते याविषयी ब्रशब्द विचारला जात नाही. आणि ज्या पद्धतीने दोन दिवसापूर्वी राहुल गांधींनी एका रॅलीमध्ये बोलता बोलता काही गोष्टी ज्या काही खऱ्या बोलल्या आहेत, आता इतक्या दिवस राहुल गांधी फक्त खोटे बोलत होते, निव्वळ खोटं आणि खोटं, दादांत खोटं असेल तर राहुल गांधी पंतप्रधानांच्या बाबतीत खोटं बोलत असतात. पण त्यांच्याकडून जे रॅलीमध्ये काही गोष्टी खऱ्या बोलल्या गेल्या की त्यांनी उदाहरण देता देता असं म्हटलं, माझ्या दृष्टीने पंतप्रधान पद काही खूप काही नवीन आहे असं काही नाही. पंतप्रधान कार्यालयात मी अगदी लहान होतो तेव्हापासून जात होतो. अगदी दादी पंतप्रधान होती म्हणजे स्वर्गीय इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या तेव्हापासून मी पंतप्रधान कार्यालयात जात होतो. मग पप्पा होते, मग मनमोहन सिंग होते, जे सुपर सी एम खरं तर सोनिया गांधीच होत्या. मग त्यांचं असं म्हणणं आहे की पंतप्रधान कार्यालयामध्ये कुठलं काम चालत होतं, कशा प्रकारचं चालत होतं, कुठल्या वर्गाला न्याय मिळत होता, कुठल्या वर्गाला दाबण्याचं काम होत होतं सरकारकडून, या गोष्टीचा सगळा मला अनुभव आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि त्यावेळेस त्यांनी बोलता बोलता सांगितलं की गोर गरीब दलित आणि जी काही पुअर वर्गवारी आहे, अति पिछडा, हे जे काही S C S T O B C या लोकांना दाबण्याचं काम सरकारमध्ये सातत्याने होत होतं आणि ती गोष्ट राहुल गांधींनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितली. तोच सुद्धा तुम्ही त्यांचं व्हिडिओ एकदा बघून घ्या.
जब से मैं छोटा था, देखिए एक बात, मैं जब से मैं पैदा हुआ हूं नाइनटीन सेवेंटी जून नाइनटीन, तब से मैं सिस्टम के अंदर बैठा था. मैं सिस्टम को अंदर से समझता हूं. मुझसे आप मुझसे आप सिस्टम नहीं छुपा सकते. कैसे चलता है, किसको फेवर करता है, किस प्रकार से फेवर करता है, किसकी रक्षा करता है, किसको अटैक करता है, ये सब मुझे मालूम है, दिखता है कि मैं उसके अंदर से आया हूं. प्राइम मिनिस्टर हाउस में जब दादी प्राइम मिनिस्टर थी तब था, पापा थे, मनमोहन सिंह जी थे, तब भी मैं जाता था, तो मुझे सिस्टम अंदर से मालूम है. और मैं आपको कह रहा हूं, system is aligned against lower caste, मतलब भयंकर तरीके से, भयंकर तरीके से, हर लेवल पे.
तेव्हा राहुल गांधींनी स्पष्ट शब्दात कबुली दिली की अगदी पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील किंवा राजीव गांधी, मनमोहन सिंगांच्या काळात गरिबांवर अन्याय होत होता. दलित, पिछडा, अति आदिवासी, एस सी एस टी हा जो काही बॅकवर्ड समाज आहे, हा काही गरीब तबका आहे, या लोकांवर सातत्याने सरकार आणि ब्युरोक्रसीमध्ये अन्याय होत होता. ही गोष्ट राहुल गांधींनी स्पष्ट शब्दात मान्य केली. आणि या गोष्टीचा इम्पॅक्ट म्हणजे ज्या वेळेस राहुल गांधींनी असं वक्तव्य केलं त्यावेळेस ऑटोमॅटिकच ही गोष्ट नरेंद्र मोदींना पण समजली, त्यांनी पण ती कॅश केली आणि त्यांनी रॅलीमध्ये स्पष्टपणे सांगितली की शहजादा आजपर्यंत सगळं खोटं बोलत होता आणि ही गोष्ट बाकी शहजादांनी एकदम खरी बोलली. ज्या पद्धतीनं काँग्रेस देशावर पन्नास पंचावन्न वर्ष राज्य केलं, या पन्नास पंचावन्न वर्षामध्ये फक्त गरिबांना दाबण्याचं, गरिबांना वर अन्याय करण्याचं काम काँग्रेसने केलं असेल, मग पंतप्रधान पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, डॉक्टर मनमोहन सिंग असतील. आणि याची कबुलीच राहुल गांधींनी स्पष्ट शब्दात दिली की त्यांनी सांगितलं, मी हे प्रत्येक नेता पंतप्रधान असताना मी यांच्या कार्यालयात जात होतो आणि तिथं असलेली जी कामाची पद्धत ही सगळी त्यांना माहीत होती. कोणाकोणावर अन्याय होत होता, काँग्रेसने कशा कशा पद्धतीने दलितांवर अन्याय केले, अतिपिछडा लोकांवर अन्याय केले, ओबीसींवर अन्याय केले, याची स्पष्ट शब्दात कबुली दिली. हे पण नरेंद्र मोदींनी आपल्या शब्दात सांगितले.
दादा ने मान लिया है कि उनकी दादी, उनके पिताजी, उनकी माताजी के समय जो सिस्टम बना वो दलितों, पिछड़ों, आदिवासियों का घोर विरोधी रहा है।
तेव्हा काही काही वेळेस राहुल गांधी नेमकं काय बोलतात, आपल्याच सरकारवर कशा टीका करतात, आपलेच काय जे पूर्वज आहे हे पंतप्रधान होते, यांनी कशी देशातल्या गोरगरिबांवर अन्याय केलेला आहे याची स्पष्टपणे कशी कबुली दिली. खरं तर राहुल गांधींना कोण स्क्रिप्ट लिहून देते, कोण काय बोलते, राहुल गांधींना कधी कधी भान नसतं आणि याच्यातून नेमका काय त्यांना बोलायचं होतं हे त्यांना समजलं नाही की राहुल गांधींना खरं बोलायचं होतं ते पण समजलं नाही, पण त्यांच्या तोंडामध्ये कधीतरी सत्य गोष्ट निघून गेली की काँग्रेसने गोरगरिबांवर कसा अन्याय केला आहे आणि ज्या पद्धतीनं घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या घटनेचे सुद्धा पहिलं जे चित्र असलेलं पान आहे हे सुद्धा गायब करण्याचं काम त्यावेळेस पंडित नेहरूंनी केलेलं आहे आणि सन्मानसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मोठ्या प्रमाणात दिला असेल तो भारतीय जनता पार्टीने दिला, नरेंद्र मोदींनी दिला. नरेंद्र मोदींनी अक्षरशः संविधान दिवससुद्धा साजरा केला. हे दोन हजार चौदाच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संसदेत जाऊ दिलं नाही, हे काँग्रेसने फार मोठं पाप केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र सरकारने ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस इंग्लंडमध्ये असलेलं जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथं शिकायला होते तो बंगलासुद्धा महाराष्ट्र सरकारने कोट्यावधी रुपयाला विकत घेऊन घेऊन तिथं इंग्लंडमध्ये बाबासाहेबांचं स्मारक तयार केलं. आता जे मुंबईमध्ये हजारो कोटी रुपयाचं इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं स्मारक होते, मध्य प्रदेशामध्ये जिथं बाबासाहेबांचा जन्म झाला त्या महूलासुद्धा अगदी खंडर परिस्थिती झाली होती, त्याचासुद्धा विकास भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींनी केलेला आहे. त्याच्यामुळं जे आज लोक बोलतात की नरेंद्र मोदी संविधान ठेवणार नाही किंवा लोकतंत्र धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, हे जे काही खोटं लोकांना वारंवार सांगितलं जातं या गोष्टी लोकांना कदाचित पटत असतील, पण काँग्रेसने नेमकं काय काय केलेले ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा लोकांनी पाठीमागे जाऊन एकदा जरा बघितलं पाहिजे. काँग्रेस कशी दलित विरोधी, गरीब विरोधी, महिला विरोधी आणि अतिपिछडा विरोधी होती या गोष्टीचं स्पष्ट आता राहुल गांधींनी सुद्धा कबुली दिली. आणि काँग्रेसला खरं तर गरिबांवर बोलण्याचा अधिकारच नाही, कारण काँग्रेसने जे काही पहिल्यापासून गरिबी हटावचा नारा दिला, आज काँग्रेस हटली पण गरिबी हटली नाही अशी परिस्थिती आहे. काँग्रेसने फक्त गोरगरिबांच्या नावावर सत्ता भोगली, पण गरिबांसाठी काडीचंही काम केलं नाही. आपला प्रत्येक माणूस पंतप्रधान कसा झाला पाहिजे, आम्ही जन्म घेतलाय फक्त पंतप्रधान पदासाठीच, हीच एक भावना काँग्रेस आणि या नेहरू परिवाराला, गांधी परिवाराला होती. यांनी देशाचा वापर फक्त खजिना लुटण्यासाठी केलेला आहे, हेच यातून स्पष्ट होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.